गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण. गोऱ्या गोऱ्या वहिनीला अंधाराची साडी, अंधाराच्या साडीला चांदण्याची खडी, चांदण्याच्या खडीला बिजलीचा वाण, दादा मला एक वहिनी आण. वहिनीला आणायला चांदोबाची गाडी, चांदोबाच्या गाडीला हरणाची जोडी, हरणाची जोडी तोडवी गुलाबाचे रान, दादा मला एक वहिनी आण. वहिनीशी गट्टी होता तुला दोन थापा, तुला दोन थापा तिला साखरेचा पापा, भावल्यांशी खेळताना दोघे आम्ही सान, दादा मला एक वहिनी आण. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण. दादा मला एक वहिनी आण.